आता आपण बावधन या ठिकाणी आहोत आणि घरठाण्यावर चाललोय आपण, म्हणजे आता आलोय. आणि येण्याचं कारण असं आहे, एक नामांकित जातीवंत देखणी खिलार गाय आपण आज पाहणार आहोत की ह्या भागात नवी आता चांगल्या पद्धतीच्या गाया सांभाळल्या जातात. त्यातल्या एक दोन गाय आपण आज पाहणार आहोत. अतिशय तर आपण रात्री आलो होतो इथं, तर श्री दादासाहेब कुदळे राहणार बावधन यांच्या गोट्यावर आपण चाललोय. आणि आता आलोय तर म्हटलं चला ते काय ते रानात चाललेत गुरं घेऊन. गया हे देखणे सुंदर. कुठल्या ह्याच हे?
ती उमदीतला आहे, उमदीत पुजारी म्हणून आहे.
होय.
त्या खोंडात.
सहा महिन्याचा आहे.
हो, सहा सात महिने. युट्यूबला दाखवलं तर तुला.
ओमजीतल्या वळूच आहे. काय या वळूच ना? अतिशय देखणी आणि जातीवंत अशी ही कालवड आहे आणि गाई बी त्या चांगल्या जातीची असल्यामुळं वासरू चांगलं पडले.
हम्म?
आता पूर्ण गाईलाच पाचताय, धारच नाही काढत.
सगळं नाही नाही, दाखवायच काढून देत नाही दादा.
आता किती वय ते साधारण सहा महिने कालवडाच.
सहा सहा- सात महिने झालं, सात म्हणजे सहा पूर्ण झाला, सातवा लागला.
होय. गाय आपण कुठून आणलेली ती?
ती घरचीच गाई.
होय.
बाळू शर्माचं गाव कसं.
होय, म्हणजे कालवडा.
काल तुला व्हिडिओ पाठवला का नाही? ते लावलेली गाई, तिचे तिचा व्हिडिओ.
हा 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 ते आता डोंगराला चरायला. आता ह्या भागात बी चांगल्या कालवडी खोंड माणसं सांभाळायला लागलेत किंवा गाया चांगल्या पाळल्या, बैल चांगली नैसर्गिकरित्या झालं तर अशी जातीवंत वासरू पडतात.
जेवढं लांब आहे तेवढंच उंच आहे. आता ही बी डोंगराला जातं का दररोज?
हो हो हो. बाईला का तर गेले ही.
तर तर वासरू चांगलं पडले. तोंडाला म्हणजे कानाला, तोंडाला, गळ्याला गळवण नाही.
पंधरा हजार रुपये खर्च केला गाडी गाडी नाही ते फोन दाखवा.
खोंड दाखव.
हो, म्हणलं खोंड होईल तर ते खोंड केला.
नाही, कालवड असली तरी फायद्याची, तर त्याला काय
काय नाही त्याला. गया तुला.
आणा. कालवड म्हणलं गेलं सोडून जात नसेल.
नाही ना. हो, ते उद्या आणणार आहे.
गाई बी मोठी असल्यामुळं वासरं बी चांगली पडतात. गाई जातवान असली.
ही कुठल्या बैलाची माहिती आहे का पहिलं?
हा
संदीप वाळवाला नाही का त्याच्यापाशी होता
हा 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 हा.
ती त्याला विकला.
संदीप बापूंच्या बायला बसलं, कोशा बायला बसलं त्याच्या अगोदरचा.
नाही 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 पहिलं.
हा हा, खालनं आणलेला.
हा, ही जी वंशाळा आजोबा ही सगळं माझ्याकडे आहे.
हा हा, मग मग साध्या गाया डोंगराला मोकळ्या असल्या की चांगलं असतं आणि ते आता डोंगराकडे चाललेत. अशी अप्रतिम कालवड. जेवढं मोकळं असेल तेवढी गुरं चांगली राहतात.